नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आम्ही नगरवरून निघालोय अ, अ, nashikच्या दिशेने, अ, कारण अ, नगरचं लोकसभा इलेक्शनचं आम्ही वार्तांकन केलेलं आहे आणि आता nashikच्या दिशेने अ, nashikचं वार्तांकन करण्यासाठी चाललेलो आहे लोकसभा इलेक्शनचं. आणि मध्येच आम्हाला भूक लागलेली आहे, तर आम्ही हे गडकरी फॅमिली restaurant, तर मला हे पाहिल्यानंतर जरा कुतूहल निर्माण झालं, भूक तर लागलेलीच होती. तर आता आम्ही जातोय ह्या restaurant मध्ये जेवण करण्यासाठी, तर बघूया कसं आहे ते. तर अ, मी नगरवरून चाललोय nashikच्या दिशेने. तर आता मी एका आम्हाला भूक लागली, आम्ही इथं एका ठिकाणी बसलोय, ह्या हॉट restaurant आहे. तर अ, आपण जरा बोलूया काय काय इथं. अ, जरा येता का, आमची ऑर्डर घ्या ना. काय काय आहे तुमच्याकडे, तुमचं स्पेशल काय आहे?
आमच्याकडे स्पेशलमध्ये व्हेज आहे, nonveg आहे.
अ, नाही, nonveg, nonveg मध्ये
nonveg चिकन आहे, mutton आहे.
चिकन लय त्रासदायक असतो हो.
ठीक आहे, mutton घ्या सर.
mutton बी असतं त्रासदायक, पण आता आमच्या लोकांची इच्छा होती तर ठीक आहे, आपण mutton हे करू. को- काय कसं अं, काय क्वा- कशाचं mutton आहे ते?
बोकडाचं mutton आहे.
बोकडाचं mutton आहे, बरं. ते जास्त तिखट बिकट करू नका.
नाही,
काय प- त्याचे तुमची ग्रेव्ही कशी असणार?
आमच्याकडं रेडमध्ये असते एक ग्रेव्ही आणि एक ब्लॅकमध्ये असते.
अच्छा, हा ब्लॅक काय प्रकार, जसं ते कोल्हापूरला तांबडा काळा काय म्हणतात, तांबडा पांढरा.
ब्लॅकमध्ये तिखट असतं आणि रेडमध्ये मीडियम मीडियममध्ये असतं.
नाही, आपल्याला जास्त तिखट नको.
ठीक, मीडियममध्ये घ्या.
बरं, हे restaurant कोणाचं, मराठी माणसाचंच आहे का?
हो, विठ्ठल रावसाहेब घोरपडे.
कोण आहेत? अच्छा, म- म्हणजे काय उद्योगपती आहेत की आपलं सामान्य माणूस आहे?
सामान्य माणसं.
काय करतात ते?
काय नाही, शेती वगैरे.
बरं, ठीक आहे, मग आमची तेवढी ऑर्डर घ्या. आणि अं, आम्हाला किती रोटी लागतील?
चपाती भेटेल, रोटी भेटेल.
नाही, च काय रोटी आहे, पण रोटी म्हणजे ब- गावठी. आता हे तु- एका मस्त निसर्गाच्या सानिध्यात तुमचं restaurant आहे, तर असं आपले गावठी काय भाकरी वगैरे काय असेल तर ते द्या.
हो, चपाती देऊ सर.
ठीक आहे, भाकरी नाही मिळणार का?
नाही, भाकर नाही.
बरं, मग ठीक आहे, चपाती द्या.
ठीक.
ठीक आहे. आता प- अं, तर आम्ही आता ऑर्डर दिलेली आहे. एक विठ्ठलराव घोरपडे नावाचे गृहस्थ आहेत, त्यांचं हे restaurant आहे. तर ऑर्डर येईल आणि बघू, मी तुम्हाला सांगतो कसं जे जेवण आहे ते. हां, आणि मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की अं, आम्ही ह्या हे जेवण कसं आहे या restaurantचं, तर हे काही कमर्शियल हेतूने आम्ही शूट करत नाही, तर जाता जाता हे restaurant भेटलं म्हणून ह्या जे काय आम्ही खाणार आहोत त्याचे पैसेही देणार आहोत. शूटिंगचं आम्ही काहीही एक रुपया त्यांच्याकडून घेणार नाही. एक मराठी माणूस चांगला उद्योग करतोय तर त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपलं मा आपण बघतोय महाराष्ट्र शासनाचे आपले मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, ते गुजरात्यांचं भलं करत बसतायत आणि मराठ्यांचं वाटोळं करतायत. पण आपण मराठी लोकांना एकमेकांना साथ दिली पाहिजे. तर ह्या एका चांगल्या restaurantचा लोकांपर्यंत माहिती पोचावी या उद्देशाने मी शूटिंग करतोय. आता बघू कसं त्यांचं जेवण आहे ते.
तर मी हे पुसून घेतोय. प्लास्टिकची थाळी आहे बरं का, वाचकांना वाटेल त्या कुठलं सिरॅमिक, सिरॅमिकची नाही, प्लास्टिकचे वाटते सिरॅमिक पण आहे प्लास्टिक. मी कांदा घेतो. वा वा वा.
सर, हे तुमचं mutton हंडी हाफ रेडमध्ये.
बर, mutton हंडी मोठी हंडी आहे हो. हां सर, हां. तर हे चपाती बघा, चपातीसुद्धा चांगले आहे. अजून मी टेस्ट केली नाही, परंतु फार तेलकट नाही. इथं मी कांदा घेतलेला आहे. हे मटण आहे बघा, हे मटणाचे पीस आहेत, दोन मला वाढलेत. तुमचं नाव काय?
परवेज देशमुख.
परवेज देशमुख.
देशमुख.
परवेज.
हो.
परवेज कसं नाव तुमचं? परवेज मुस्लिम नाव आहे, मग तुम्ही मुस्लिम आहात?
हो. हो.
मग तुम्ही हे टीका कसं काय लावलाय?
ठीक आहे, आता आवड आहे, छंद आहे मला.
हां, अच्छा, वा वा वा. तर बघा म्हणजे हां, तर मी हे दाखवत होतो. तर हे चार पीस दिलेले आहेत मला श्री परवेज यांनी. आणि बघा, मला चांगली गोष्ट जाणवली की परवेज देशमुख हे मुस्लिम आहेत, त्यांनी टीका लावलाय. तर आपल्या महाराष्ट्राचं, भारताचं हेच सौंदर्य आहे की आपण जातीभेद, धर्म वगैरे काही मानत नाही. आता अनेक राजकीय पक्ष लोकांच्या डोक्यात विष कालवण्याचं पाप करत असतात, परंतु ही खरी आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. गाव खेड्यामध्ये सगळी ही जपली जाते. सगळे जाती धर्माचे लोक एकत्र येतात. जत्रा असेल, शेतीची कामं असतील, एकत्र उठतात, बसतात, जेवतात. परंतु राजकारण्यांनी हे विष कालवण्याचे उद्योग केलेले आहेत. पण ठीक आहे, आपण त्याकडे जायला नको. तर मी बघतो जरा दोन घास खाऊन कशी टेस्ट आहे ते. छान आहे बरं का, मस्त, तिखट बी नाही जास्त. काही वेळापूर्वी, एक पाच एक मिनिटापूर्वी आमचं जेवण संपलेलं आहे. हात धुवूनही मी आलो आहे. तर आता आपण बिल पे करूयात. हा ना, जरा बिल किती झालं? हां, आठशे पंचावन्न रुपये बिल झालेलं आहे. एक दोन तीन चार पाच, हे घ्या, पेड पेड करून द्या मला.
ठीक आहे सर.
तर आता हे जे जेवण आम्ही केलं, तर एका मराठी माणसाचं restaurant आहे.
टेस्ट ठीक आहे, बरी होती, वाईटही नव्हती आणि फार काय चांगलीही नव्हती. आम्ही आम्हाला भूक लागली होती जाम, त्यामुळे कुठंतरी जेवायचंच होतं. तर आता आम्ही इथं जेवलेलो आहे. तर आता आम्ही इथून nashikच्या दिशेने रवाना होणार आहोत. आमचं आता आम्ही nashikला रवाना होणार आहोत. तिथे आमचे काही लोक वाट बघतायत. लोकसभा इलेक्शन चालू आहे आणि त्याच्या कव्हरेजसाठी आम्ही जाणार आहोत. तुम्ही नक्की आमचे ह्या लोकसभा इलेक्शनचे जे कव्हरेज आम्ही केलेलं आहे ते नक्की आवर्जून बघा. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की अनेक प्रसारमाध्यमे असं कव्हरेज करतायत निवडणुकांचं. आम्ही करतोय, परंतु आम्ही कुठल्याही उमेदवाराची एक रुपयाची जाहिरात घेतलेली नाही. आम्ही कुणाचं एक रुपयाचं पॅकेज घेतलेलं नाही. पूर्णपणे जनतेचं हित लक्षात घेऊन आणि जे आमच्या सदस्यत विवेकबुद्धीला पटतं, जे आमच्या विचारधारेला पटतं त्यानुसार आम्ही वार्तांकन करत आहे. तर ह्या restaurant जरा माहिती द्या, काय काय जरा फिरून बघूया आपण, काय दा बघण्यासारखं आहे का इकडे. जरा आमच्या कॅमेरामॅनला विनंती करतो की आम्ही जरा इकडं इकडं जाऊया. तर कधीपासून हे hotel चालू आहे?
hotel सर एक दीड वर्ष झालं hotel चालू होऊन.
अच्छा, म्हणजे अलीकडेच केले सुरू.
हो.
आणि म्हणजे हे त्यांची स्वतःची जागा होती की विकत घेऊन केली का भाड्याची जागा?
नाही, भाडोत्री जागा आहे.
भाडोत्री आहे. आणि कसं कस्टमरचा रिस्पॉन्स कसा आहे?
चांगला आहे खूप.
तुमचं इथलं स्पेशल काय आहे?
स्पेशलमध्ये आमच्याकडे चिकनमध्ये मुर्गा मुसल्लम आहे आमच्याकडं.
बरं, हे कोंबड्या कुठल्या ह्यातल्या गावठीच असतात का बाहेरच्या आता?
हो, गावठी पाहिजे ते गावठी भेटते ना, आपली बॉयलर पाहिजे ते बॉयलर पण.
बरं, आणि धंदा चांगला होतो का?
हो.
बरं, तर अशा रीतीने हे आपण हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहे. अतिशय निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. जेवण बी चांगलं असतं. तुम्ही कधी आलात तर आवर्जून या restaurantला भेट द्या. हा काय कुठला रोड आहे हा?
हा तळेगाव सिन्नर रस्ता आहे.
अच्छा, तळेगाव सिन्नर.
हा लोणीला पण जातो, लोणी, कोल्हार, नगर,
बरं, अच्छा, तिकडे जातो. आणि ह्या ठिकाणाचं नाव काय?
नानद शिवार,
नानंद शिवार. लक्षात ठेवा वाचकांना, प्रेक्षकांना मी सांगतो काय,
नांदूर शिंगोटे रोड, नांदूर शिंगोटे रोड, नानद शिवार.
नानंद शिवार. तर अशा रीतीनं आमचं जेवण झालेलं आहे. मी या हॉटेलमधले कर्मचारी आहेत परवेज, मगाशी तुम्हाला सांगितलं मी, परवेज काय देशमुख.
देशमुख.
तर मी मुद्दाम त्यांना घेऊन आलोय बाहेर. परवेजजी, मला सांगा, हे गडकरी, मला वाटलं की गडकरी आडनावाचे लोक असतात तर त्यामुळे हे मालक गडकरी आहेत की काय, पण तुम्ही सांगितलं घोड घोरपडेंचं हे आहे.
गड किल्ल्याशी संबंध आहे त्यांचा जास्त, म्हणजे शिवकालीन.
कुणाचा? घोरपडेंचा.
हो,
कोण होते त्यांचे अ, पूर्वज?
पूर्वज एवढा इतिहास नाही माहिती मला, पण घोरपडे हे शिवकालीन म्हणजे श- श- हा, म्हणजे ते घोरपडे म्हणजे त्यांचा किल्ल्याशी संबंध आहे.
हां, संताजी घोरपडेंशी तर संबंधित नाहीत ना? संताजी घोरपडे तर फार महान अ, हे योद्धा होते. त्यांनी मराठीशाही धनाजी घोरपडे दोघांनी टिकवण्याचं मोठं काम केलं. त्यांची जी संबंधित अ, आहे किंवा नाही मला माहीत नाही, पण अ, जर संताजी घोरपडेंशी निगडीत जर हे ही फॅमिली असेल तर मग अ, आम्हालाही अभिमान वाटेल की त्यांच्याशी, आणि जरी नसले त्यांच्या कुटुंबाशी तरी तुम्ही म्हणता शिवाजी महाराजांशी त्यांच्या त्यांचे पूर्वज त्यांच्या काळात काम केलेले होते.
हो.
बर, धन्यवाद. जेवण चांगलं होतं. घोरपडे साहेबांना सांगा येऊन गेले पत्रकार म्हणून.
हो, ठीक आहे. हो, ठीक आहे, धन्यवाद.
चला.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.